मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबर महिन्यातील पंधराशे रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे तर जे योजनेसाठी पात्र नव्हते तरी देखील अर्ज केले आहेत त्याला आता आपल्याला दीड हजारांचा लाभ मिळेल की नाही याची धाकधूक आहे विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी कुटुंबाचे वार्षिक अडीच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना लाडकी बहीण योजना आणली अवघ्या अडीच तीन महिन्यातच राज्यातील पावणे तीन कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले त्यात सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख चौऱ्याहत्तर हजारांवर महिला आहेत पासून लाभ देण्यास सुरुवात झाली पहिल्यांदा दीड हजार रुपये आले त्यानंतर दोन दोन महिन्यांचे दोन हप्ते वितरित झाले दिवाळीपूर्वी तीन हजार रुपये सण आनंदात गेला आणि विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात मतदान टाकले त्यांना आता दरमहा रुपये दिले जाणार आहेत पण त्यासाठी आणखी किमान तीन महिन्यांची वाट पाहावी लागणार आहे राज्याचे अर्थसंकल्पीय बजेटमध्ये त्यासाठी तरतूद करावी लागणार आहे तत्पूर्वी अपात्र लाभार्थींचे अर्ज बाद केले जातील असेही बोलले जाते पण त्या संदर्भात शासन स्तरावरून अद्याप कोणतेही आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आलेले नाहीत त्यामुळे सध्या तरी अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ दिला जाणार आहे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात जवळपास पावणे बारा लाख लाभार्थी आहेत नोव्हेंबर पर्यंत बहुतेक लाभार्थींना योजनेचा लाभ मिळाला असून ला उर्वरित लाभार्थींना काही दिवसात लाभ मिळेल मुदतवाढीनंतर पंधरा ऑक्टोबर पर्यंत अर्ज केलेल्या जवळपास चौसष्ट हजार अर्जांची तपासणी सुरू असून आणखी केवळ चार हजार अर्जांची तपासणी शिल्लक आहे अशी माहिती महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिली आहे लाभार्थींची सद्यस्थिती याप्रमाणे एकूण अर्जदार महिला छाननीत अर्ज बाद सात हजार तात्पुरते राहिलेले अर्ज आहेत चार हजार दिवाळीत भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता अॅडव्हान्स दिला होता आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने देखील नव्याने सत्तेवर बसलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचे दोन हप्ते दिले जातील असे वरिष्ठ अधिकारी सांगत आहेत